आमच्या विद्यार्थ्याला कसं घडवायचं याची आम्हाला चांगली जाण आहे. एखाद्या फॉर्म्युल्यावर फक्त प्रोडक्ट बनतो, विद्यार्थी फॉर्म्युल्यावर घडत नाही. प्रत्येक शिक्षकाचा फॉर्म्युला वेगळा आहे. सत्तेचं शहाणपण आम्हाला कोणी शिकवू नये. शिक्षकापुढे सत्ता काहीच ठरत नाही. एक शिक्षक आहे जो तुम्हाला खुर्चीवर बसवतो, तुमची पात्रता बनवतो. शांत असणाऱ्या शिक्षकाला रस्त्यावर उतरवलंय. भविष्याची ही चांगली नांदी नाही, ही भविष्याची चांगली नांदी नाही. आज आमचा शिक्षक शाळा सोडून इथे आलाय, स्वतःसाठी नाही, विद्यार्थ्यांसाठी. आज या जागेवरून मी सांगू इच्छिते, UPSC, MPSC, तुम्ही बसलेले क्लास 1, क्लास 2 हे सगळे जिल्हा परिषदचे विद्यार्थी आहात. कुठल्या CBSEचा विद्यार्थी आजपर्यंत इथे पोहोचला नाही. गुणवत्ता यादीत आमचे जिल्हा परिषदचे विद्यार्थी पेरतात. आम्ही पाया रचतो, कळसाकडे बघत नाही. आमची जात पाया रचणारी आहे.